नमस्कार सर्वांना. यूट्यूबवरील माझ्या सगळ्या अभिवाचन उपक्रमाला आणि रफी के यादे या ओल्ड गोल्ड हिंदी फिल्म गाण्याच्या आठवणीच्या कार्यक्रमाला आपण सगळे भरभरून प्रतिसाद देत आहात. यामध्ये लेख, कथा, कविता यांचं सादरीकरण करेल असं मी आपल्याला आरंभीच निवेदन केलं होतं. माझ्या एकूणच लेखन साहित्य प्रवासामध्ये बालसाहित्याचाही फार मोठा वाटा आहे. पण आजकालच्या या नव्या पिढीच्या जमान्यामध्ये माझी सगळे आईबाबांना, पालकांना आणि आजी आजोबांनासुद्धा विनंती आहे की मी या व्हिडिओमध्ये बालमित्रांसाठी ज्या काही कविता, गोष्टी यांचं सादरीकरण करेल ते व्हिडिओ कृपया मोठ्या माणसांनी माझ्या बालमित्रांना ऐकवण्याची व्यवस्था करावी, त्यांना सोबत घ्यावं आणि हे व्हिडिओमधल्या गोष्टी किंवा कविता त्यांच्या कानावर पडतील, त्यांना पाहायला लावावं अशी मी नम्र विनंती करतो. तर आज नवा आरंभ करूया बालमित्रांच्या उपक्रमासाठी, पण मोठ्यांच्या माध्यमामधून. तर मोठ्यांनी मला सहकार्य करावं. नवा आरंभ हा माझा एक छोटासा बालकथा संग्रह आहे. यातल्या गोष्ट मी बालमित्रांसाठी सादर करतो. आपणही याचा आनंद घ्यावा आणि कसा हा उपक्रम वाटतो याबद्दलचे आपले अभिप्राय द्या. चॅनलला लाईक, कॉमेंट आणि सबस्क्राईब करा. तर ही पहिली गोष्ट आहे याच्यामध्ये. तर या सगळ्या संस्कार कथा असल्यामुळं तुम्हालाही आवडतील आणि मुलांनाही नक्कीच आवडतील. फक्त आपले मोठ्यांची जबाबदारी आहे की मुलांपर्यंत हे संस्कार कार्य आपल्याला घेऊन जायचं आहे. तर या पहिल्या गोष्टीचं नाव आहे आईला मदत. घरात परिस्थितीमुळे अनेक प्रश्न निर्माण होतात. तसेच प्रॉब्लेम आपल्या गोष्टीतली मैत्रीण निशा तिच्या घरातही आहेत. निशाची <clears throat> शाळा चालू झालेली होती आणि आपला अभ्यास ती मन लावून करायची. पण या दरम्यान म्हणजे तुम्हाला आठवत असेल की करोना काळानंतरचा जो मोठा साईड इफेक्ट झाला की आईबाबांचंसुद्धा वर्क फ्रॉम होम सुरू झालेलं आहे. आता त्यात एक बदल झाला आहे की कधी ऑफिसला जावं लागतं, कधी घरून म्हणजे वर्क फ्रॉम होम करावं लागतं. अशा याच्यामध्ये घराघरामधली परिस्थिती खूप बदललेली आहे. तर अशा परिस्थितीत काय होतं आपल्या या निशाच्या घरात, जे इतरांच्या घरातही असू शकतं. ऑफिसचे काल सतत चालू, दोन रूममध्ये आईबाबा आणि हॉलमध्ये निशा मोबाईलवर खेळ गेम खेळण्यात दिवस काढायची.
ऑफिसचे कामं, घरातली कामे करताना आईची होणारी परेशानी पाहून निशाने ठरवले, घरकामात आपण आईला मदत केली पाहिजे. तिला तिच्या आजीचंच वाक्य आठवलं. निशा, तू हे कर, तू ते कर, असं कोणालाही कोणी सांगितल्यावर तर कोणीही काम करेल. कामाचा भार हलका व्हावा म्हणून जर आपण आपणहून मदत केली तर त्याला खरं मदत करणे असं म्हणावं. मग निशाने काय केलं की एक लिस्ट केली आणि ती कोणती कामे करू शकते हे लिहून काढलं. आणि ही लिस्ट वाचताना तिच्यात लक्षात आलं, अरेच्चा, छोटी छोटी कामं अशी खूप आहेत की आपण सहज करू शकतो. आणि ही छोटी छोटी कामं का आईला आपण मदत करायला लागलो तर आईवरचा भार नक्कीच हलका होईल. या सगळ्या लिस्टमध्ये निशाला पोळ्या करण्या पोळ्या करता येणे हे काही नव्हतं काम, तिला पोळ्या करता येत नाही, मग हे काम आई करेल. कांदे, टोमॅटो, बटाटे, कांदे या भाज्या करणे निशाला जमते. कुकर कसा लावायचा, आमटीसाठी डाळ किती घ्यायची, भातासाठी तांदूळ किती घ्यायचा आणि हे सगळं कुकर लावल्यावर कुकरच्या शिट्ट्या किती होऊ द्यायच्या, या सगळ्या गोष्टी निशाने आपल्या आजीकडून शिकून घेतलेल्या होत्या. त्यामुळं तिने आपल्या लिस्टप्रमाणे जे का कामाची यादी केली त्यात तिने आईला आणि आजीला आपण खूप वेळा वरण भातचा कुकर रेडी करून दाखवला आहे याची आठवण करून दिली. दुपारच्या वेळी चहाची जी संध्याकाळची सगळ्यांची आवडती वेळ आहे त्यामध्ये निशाच्या हातचा चहा सर्वांना आवडतो. चहाचे खाते ती सांभाळणार. तिनं सांगितलं, चहा मला येतो, मला आवडतो, तुम्हाला सगळ्यांना आवडतो. मी न कंटाळता चहा करून आईबाबांना देणार. त्यांच्या ऑफिसचे कामं चालू असले तरी त्यांना चहा वेळेवर मिळणार. मग तिनं ठरवलं की आपण बेसिन पण क्लीन ठेवायचं, स्वच्छ. भांडी, चहाचे कप, पाण्याचे ग्लास हे बेसिनमध्ये आणून टाकायचे नाही, लगेच विसळायचे आणि जागच्या जागी ठेवून द्यायचे. त्यामुळं आपोआप तो परिसर किचन ओट्याचा स्वच्छ आणि लखलखीत दिसणार हे उघडच होतं. वॉशिंग मशीन लावणे तिला फारसे जमत नव्हते. मग वॉशिंग मशीन, त्यातले कपडे सुकवणे, हे टाकणे हे आईचं काम. ही अशी सगळी लिस्ट केल्यावर निशाने आपल्या आजीला, आईबाबांना आपली लिस्ट दिली आणि म्हणाली, माझ्या मदतीचं का जे काम आहे तुम्हाला मदत करण्याचं ते मी अशा पद्धतीने करेल. आणि ठरल्याप्रमाणे निशाने आईच्या कामाचा भार हलका करण्यास सुरुवात केली. मी मदत करीन, मी मदत करते, मी तुझ्या कामाला अधूनमधून हातभार लावते, असं काही बोलक्या गोष्टी न करता निशाने आपली कामाची कृती करून दाखवली. त्यामुळं सगळ्यांनाच दिसू लागलं की निशा खरोखरच घरामध्ये मदतीचा हात घेऊन सगळ्यांच्या पुढे असते आणि सगळ्यांच्या कामावरचा भार हलका करते. आणि या कामाबद्दल तिला तिच्या आजीची शाबासकी मिळाली, आईबाबांची शाबासकी मिळाली. अधूनमधून कोणी पाहुणे आले तर ते सुद्धा निशाच्या ह्या कामाचा उरक पाहून आणि तिच्या मदत करण्याची आवड पाहून खूप खुश झाले. बालमित्रांनो, तुम्हीसुद्धा आपल्या घरातील कामामध्ये आपला वाटा नक्की उचलायचा. आता एक गोष्ट झाली छोटीशी आणि आता कविता. ही कविता आहे मैत्रीवरची. आपल्याला मित्र असायलाच पाहिजे. मित्राशिवाय आपल्या रोजच्या जीवनामध्ये काही आनंद येत नाही, मजा येत नाही. एकटं एकटं आपण काय करणार? मोबाईल खेळले तरी त्याच्यातून शेवटी कंटाळाच येत असतो. पण शाळेतले मित्र, सोसायटीतले मित्र, आपल्या आजूबाजूचे मित्र, नातेवाईकामधले भावा बहिणीसारखे पण मित्रच असतात ते सुद्धा. तर अशी ही मैत्री आणि मित्र यांची एक कविता. त्याच्यामध्ये सुरुवात अशी आहे. एकटेपणाने राहू नये कधी, एकटेपणाने राहू नये कधी, राहून सगळ्यात मित्र जमवावेत आधी. दोस्त असतो आपला एक मस्त सोबती, दोस्त असतो आपला एक मस्त सोबती, मदत करेल जो खरी त्याची दोस्ती. थोर थोर मित्रांच्या गोष्टी मैत्रीच्या छान, थोर थोर मित्रांच्या गोष्टी मैत्रीच्या छान, वाचाव्यात नित्यनेमे आणि मित्रांना सांगाव्यात छान. गाव मैत्रीचे आपले छान मैत मित्रांनी भरलेले असावे, गाव मैत्रीचे आपले छान भरलेले असावे, फुलासारख्या मित्रांनी नेहमी फुललेले असावे, फुलांसारख्या मित्रांनी ते नेहमी भरलेले असावे. दुसरी कविता, फुले आणि मुले. दोन्ही सगळ्यांना आवडणारे, आजी आजोबांना आवडतं, आईबाबांना आवडतं आणि सगळ्यांना आवडणाऱ्या दोन गोष्टी म्हणजे फुले आणि मुले. आवडती सर्वांना फुले आणि मुले, आवडती सर्वांना फुले आणि मुले, पाहून या दोघांना चेहरे सर्वांचे खुले. बाग फुलांनी बहरे घर मुलांनी भरे, बाग फुलांनी बहरे घर मुलांनी भरे, या दोघांमुळे खरे आनंदाने मन भरे, आनंदाने मन भरे. बागेत जावे फुलांशी बोलावे, बागेत जावे फुलांशी बोलावे, मुलात जावे आणि मुलांशीच बोलावे, मुलात जावे आणि मुलांशीच बोलावे. तर ही फुले आणि मुले आणि मैत्री या दोन कविता तुम्हाला कशा वाटल्या? आजी आजोबा आणि आईबाबांच्या सोबतीने हा व्हिडिओ पाहायचा. दर आठवड्याला मी तुमच्यासाठी गोष्टी आणि कविता घेऊन येणार, हे माझं पक्कं प्रॉमिस. तुम्ही पण व्हिडिओ पाहून तुमचं प्रॉमिस फुलफिल करायचं. तर भेटूया पुढच्या आठवड्यामध्ये. या ज्या कविता मी तुम्हाला ऐकवल्या ते माझ्या कविता संग्रहाचं नाव आहे मस्त फिरू रे मस्त फिरू. भेटू पुढच्या आठवड्यात. तोपर्यंत चॅनलला लाईक, कॉमेंट्स आणि सबस्क्राईब करायचं. नमस्कार.